श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, हे एकच नाव मुखी असू द्या, जीवन बदलून जाईल. कारण ना चिंता ना दडपण, बस श्री स्वामी समर्थ. खूप संकटात आहात, काळजी करू नका, मुखात नाम असू द्या श्री स्वामी समर्थ. दुःखी आहात, मार्ग दिसत नाही, नक्की मार्ग दिसणार, दुःख दूर होणार, फक्त मुखी नाम असू द्या श्री स्वामी समर्थ. अडचणीत सापडलात, चौकडे अंधार दिसतो, अशा वेळी एकच धावा करा श्री स्वामी समर्थ. आणि सुखात असणार तरीही स्वामींचा विसर पडू न देता मुखात नाम असू द्या श्री स्वामी समर्थ. जेव्हा कोणी साथ देत नाही तेव्हा साथ देणार श्री स्वामी समर्थ. जगण्याची नवी उमेद मिळेल, मानसिक बळ प्राप्त होईल, फक्त लक्षात असू द्या श्री स्वामी समर्थ. म्हणूनच स्वामी भक्तांनो, स्वतःच्या मनाला हिंमत देण्यासाठी, सकारात्मकतेसाठी, प्रचंड आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी, सकारात्मक दृष्टिकोन बाळगण्यासाठी नेहमी लक्षात ठेवा, ना चिंता ना दडपण, बस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.